आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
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 येशूला धन्यवाद.
येशूला धन्यवाद.
येशूला धन्यवाद.
येशूला धन्यवाद.
प्रियजन हो, प्रभूच्या नावामध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे आणि प्रभूच्या वचनावर चिंतन करण्यासाठी प्रभू आज आम्हाला बोलवत आहे आणि प्रभूचे वचन खरोखर आमच्या जीवनामध्ये एक मोठे कार्य करणार आहे. प्रियजन हो, आज आपण पाहतो स्तोत्रग्रंथ 27 आणि त्याचं पहिलं वचन आम्हाला सांगत आहे. पहिलं वचन, परमेश्वर माझा आश्रयस्थान आहे. परमेश्वर माझा आश्रयस्थान आहे. प्रियजन हो, परमेश्वराला आम्ही आपला आश्रयस्थान बनवलं पाहिजे. आश्रय, आश्रय याचा अर्थ काय प्रियजन? आश्रय म्हणजे जिथं आम्हाला सर्व प्रकारचं संरक्षण मिळतं आणि जिथं आम्हाला बिलकुल धोका नाही आणि जिथं आम्हाला घात होणार नाही, जिथं आम्हाला कधी चिंता करायची गरज नाही. आणि असं आहे परमेश्वराचं निवासस्थान. आणि परमेश्वराच्या निवासस्थानाला आपण आपले शरणस्थान बनवावं. परमेश्वराचं निवासस्थान आमचं माझं निवासस्थान बनलं पाहिजे. आणि स्तोत्रकार समोर अध्याय 27 ओवी 4 मध्ये म्हणत आहे, मी परमेश्वराकडे एक वरदान मागितले. मी परमेश्वराकडे एक वरदान मागितले आणि त्या वरदानाची पूर्ती करण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी मी झटेन, असं स्तोत्रकार म्हणत आहे. आणि समोर स्तोत्रकार म्हणतो, प्रिय बंधू आणि भगिनीनो, ते वरदान काय आहे ते सांगत आहे. वरदान हे आहे की मी परमेश्वराच्या निवासस्थानी सदा सर्वदा राहीन. मी सदा सर्वदा परमेश्वराच्या निवासस्थानी राहीन आणि परमेश्वराचे मनोहर रूप मी पाहीन. परमेश्वराच्या निवासस्थानी मी राहीन, मी परमेश्वराच्या जवळ राहील, परमेश्वराच्या घरात राहील, परमेश्वराच्या आश्रयात राहील आणि काय करील, परमेश्वराचे मनोहर रूप पाहीन. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ही इच्छा धरणे, ही असं एक वरदान मागणे एक मोठी गोष्ट आहे. आम्ही सर्वसाधारणपणे परमेश्वराला काय मागतो? समजा एखाद्या वेळेस आम्हाला वरदान मागण्याची एक संधी मिळाली, समजा परमेश्वर समजा खुश झाला. आम्ही पुष्कळ कथा वाचतो आणि धडे वाचतो, उदाहरण वाचतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला समजते की एखाद्याने मोठं कार्य केलं आणि परमेश्वर त्याला खुश झाला आणि परमेश्वराने म्हटलं, माग, तुला कोणतं वरदान मागायचं आहे. तशाच प्रकारे समजा प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला समजा अशी एक संधी मिळाली, परमेश्वर म्हणत आहे की तू माग, मला काय पाहिजे. तर आम्ही काय मागणार? सर्वसाधारणपणे माणसाची इच्छा काय होणार? सर्वसाधारणपणे हे माणूस कशाकडे वळतो? खरं म्हटलं तर परमेश्वर आमच्यापैकी आम्ही असं मागणार, परमेश्वरा मला भरपूर पैसा मिळू दे, परमेश्वरा मला मोठं बनव, मला श्रीमंत बनव, किंवा परमेश्वरा मला अशा प्रकारे सर्व काही लाभू दे, अशा प्रकारे आम्ही मागणार. स्तोत्रकार काय म्हणताय पहा प्रियजनो, मी परमेश्वराकडे वरदान मागीन आणि त्या वरदान मिळण्यासाठी मी झटेन. आणि ते वरदान काय आहे? परमेश्वराच्या निवासस्थानी मला सदा सर्वदा राहण्याची वरदान मिळू दे आणि जेणेकरून मी परमेश्वराचं मनोहर मुख पाहीन. प्रियजनो, परमेश्वराच्या निवासस्थानी राहणे आणि परमेश्वराचं मनोहर रूप पाहणे हे सर्वात मोठी संपत्ती आहे, सर्वात मोठं वरदान आहे, सर्वात मोठी देणगी आहे. प्रियजनो, परमेश्वराचं मुख पाहायला मिळणे हे साधी गोष्ट नाही, कोणाला मिळत नाही. आम्हाला माहित आहे, मोशेसोबत परमेश्वर बोलत होता, मोशेसोबत परमेश्वर बोलत होता, अग्नीमध्ये बोलत होता, खांबामध्ये बोलत होता, ढगामध्ये बोलत होता, परंतु परमेश्वराने मोशेला आपलं रूप नाही दाखवलं. तेव्हा मोशे म्हणाला, परमेश्वरा मला तुझं रूप पाहू दे. तेव्हा परमेश्वर म्हणतो, तू माझं रूप पाहू नाही शकणार. जर तू माझं रूप पाहशील तर तू भस्म होऊन जाशील. मी तुझ्या जवळून जाईल, तुला अनुभव होईल, माझ्या उपस्थितीचा अनुभव होईल, परंतु मी तुला माझे मुख दाखवणार नाही. प्रियजनो, आम्ही परमेश्वराचं मुख पाहण्याच्या लायकीचे नाही. आम्ही तेवढे मजबूत नाही, आम्ही तेवढे समर्थवान नाही परमेश्वराचं रूप पाहण्यासाठी. आज स्तोत्रकार मग का म्हणून म्हणतो आम्हाला, का म्हणून म्हणतो? प्रियजन हो, वास्तविक परमेश्वराचं रूप कोणी पाहू शकत नाही. परंतु परमेश्वराचं रूप काय आहे प्रियजन हो? परमेश्वराचं रूप एक प्रेम आहे, एक प्रेमळ स्वभाव एक परमेश्वराचं रूप आहे. प्रियजन हो, मी माझ्या लहानपणी एका फादरला माझ्या जवळ येऊन माझा हात धरून बोलताना पहिल्यांदा मी पाहिलो, तेव्हा त्या फादरांचं रूप जे आहे ते रूप एक परमेश्वराच्या रूपासारखं एक चमकत होतं. कारण त्याच्यामध्ये, त्या रूपामध्ये, त्या फादरच्या चेहऱ्यामध्ये एक देवाची भक्ती होती, देवासाठी कार्य करण्याची तत्परता होती, देवासाठी कार्य करण्याची त्याच्यामध्ये समर्पण होतं आणि देवासाठी तो आपले संपूर्ण जीवन जगण्यासाठी त्याच्यामध्ये सामर्थ्य आणि प्रेम होतं. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ते प्रेम मी त्या मुखातून पाहिलो.
म्हणजेच मी एक दैवी रूप पाहिलो, मी दैवी रूप पाहिलो प्रियजन. म्हणजे आम्ही सुद्धा दैवी रूप पाहावं आणि आम्ही देवाच्या सानिध्यामध्ये राहावं, देवाच्या प्रेमामध्ये राहावं. देवाच्या प्रेमामध्ये राहणे, देवाच्या सानिध्यामध्ये राहणे, देवाला ओळखणे हे मोठी एक गोष्ट आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही देवाच्या सानिध्यामध्ये सदैव राहण्यासाठी आम्हाला वरदान मिळावं म्हणून आम्ही प्रार्थना करावं. आम्ही प्रार्थना केल्याने देव आम्हाला वरदान देते. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, देवाच्या सोबत राहण्यासाठी आम्हाला काही गोष्टी फार प्रामुख्याने करणे गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, देवासोबत राहण्यासाठी, देवाच्या सानिध्यामध्ये राहण्यासाठी, देवाचा अनुभव घेण्यासाठी आमचं जीवन प्रार्थनामय जीवन झालं पाहिजे. आमचं जीवन प्रार्थनामय जीवन, प्रार्थनामध्ये सहभाग, प्रार्थनामध्ये, आराधनामध्ये देवाची स्तुती करत, देवाचे वचन वाचत, पूजा बलिदानामध्ये, पवित्र बलिदानामध्ये भाग घेणे, सात संस्कारामध्ये चांगल्या प्रकारे भाग घेऊन पूर्ण करणे, आम्ही मिस्सा बलिदानामध्ये भाग घेणे, पाप स्वीकार करणे, प्रभूचे ख्रिस्त शरीर स्वीकार करणे, हे आमचे एक प्रभूच्या सोबत राहण्याची एक तयारी आहे. म्हणून आपण ह्या प्रार्थनामध्ये आपलं जीवन प्रार्थनामय जीवन बनवावं, एक भक्तिमय जीवन बनवावं, एक धार्मिक जीवन बनवावं आणि प्रभूच्या कृपेनं भरून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभूची आज्ञा आपण पाळावं. प्रभूची आज्ञा आम्ही पाहतो योहानाची शुभवर्तमान अध्याय 14 ओवी 15 मध्ये प्रभू म्हणत आहे, जो माझी आज्ञा पाळतो तो माझ्या प्रीतीमध्ये राहतो. परमेश्वराची आज्ञा पाळावं. सर्वात प्रथम प्रभूची प्रार्थना करावं, दुसरी गोष्ट प्रभूची आज्ञा पाळावं. आणि जो व्यक्ती आज्ञा पाळतो तो प्रभूशी जुडून राहतो. योहानाची शुभवर्तमान अध्याय 15 ओवी 16मध्ये आम्हाला सांगत आहे, आम्ही परमेश्वराशी जुळून राहतो. आणि परमेश्वर आणि ओवी 10 मध्ये सुद्धा आम्हाला सांगत आहे, आम्ही परमेश्वराच्या आज्ञा पाळल्या तर आम्ही परमेश्वराशी जुळून राहतो, परमेश्वराच्या प्रीतीचा अनुभव होतो. म्हणून परमेश्वराच्या आज्ञा आपण पाळावं. सर्वात प्रथम आपण प्रार्थना करावं, प्रार्थनामय जीवन जगावं, आध्यात्मिक जीवन जगावं, भक्तीचं जीवन जगावं. दुसरी गोष्ट देवाच्या आज्ञा पाळावं, परमेश्वराच्या आज्ञेमध्ये राहावं, परमेश्वराच्या आज्ञेमध्ये राहून आपण जीवन जगावं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपलं सर्वस्व समर्पण करावं देवाला.
काय आमच्याजवळ आहे प्रिय बंधूंनो? आमचं सर्वस्व देवाचंच आहे. तरी पण तो जे काही माझ्याजवळ आहे, माझं शरीर, माझे कार्य, माझी वेळ, हे सर्व मी काय करावं? देवाला समर्पण करावं. देवा, हे तुझं आहे, मी तुला देतो आणि मग याच्यातून तू मला आशीर्वाद दे. माझ्या शरीराद्वारे तू मला आशीर्वाद दे, माझ्या बोलण्याद्वारे तू मला आशीर्वाद दे, माझ्या कामाद्वारे मला आशीर्वाद दे. अशा प्रकारे आपण समर्पण करावं. अशा प्रकारे प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला प्रभूच्या निवासस्थानी राहण्यासाठी संधी मिळते आणि परमेश्वर खरोखर आमचं आश्रयस्थान आहे हे आम्हाला अनुभवास मिळते. प्रियजन हो, आजपासून आपण प्रभूला समर्पण करूया. आपले सर्वस्व प्रभूला समर्पित करून प्रार्थना करू, भक्तिमय जीवन जगू, प्रभूच्या आज्ञेमध्ये राहण्याचा प्रयत्न करू. असं केल्याने खरोखर आम्हाला परमेश्वराचे पवित्र रूप, मनोहर रूप, प्रेमळ रूप पाहायला, अनुभव करायला आमच्या जीवनामध्ये मिळेल. आपण प्रार्थना करूया.